सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दक्षिण गंगेचा दिव्य अवतार, जिच्या एका थेंबात मोक्ष दडलेला आहे. गोदावरी नदी पृथ्वीवर कशी अवतरली, कोणत्या पुराणात तिची जन्मकथा आहे आणि गोदावरी जयंतीला काय केल्याने पुण्य मिळते. शिवाच्या आदेशाने पृथ्वीवर अवतरली एक दिव्य नदी, जिचे नाव आहे माता गोदावरी. ब्रह्मदेवाच्या कमंडलीतून प्रगट झालेली दिव्य जलधारा, गौतम ऋषीच्या तपश्चर्येने पृथ्वीवर आलेली माता गोदावरी. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा पवित्र नदीबद्दल जिच्या प्रत्येक थेंबात भक्ती आहे, शक्ती आहे आणि मोक्षाचा मार्ग आहे. हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गोदावरी नदीचे महात्म्य कोणत्या पुराणामध्ये आहे? स्कंद पुराणामध्ये याची सविस्तर कथा सांगितलेली आहे. पद्मपुराणामध्ये पावित्र्य व महत्त्व सांगितलेलं आहे. ब्रह्मपुराणामध्ये उत्पत्ती कथा सांगितलेली. सर्वात जास्त आणि सविस्तर माहिती स्कंद पुराणात दिलेली आहे. स्कंद पुराणानुसार एक अशी वेळ आली होती. इथे एक छोटी कथा आहे. ती कथा गोदावरी अवतरणे, नदीचा उगम कसा झाला, कशी अवतरली, ती कथा आहे. एक अशी वेळ आली होती की जेव्हा पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पडला होता. ऋषी मुनी लोक सगळे पाण्यासाठी त्रासात होते. तेव्हा ब्रह्मगिरी पर्वतावर राहणाऱ्या गौतम ऋषींनी भगवान शिवाची कठोर अशी तपस्या सुरू केली. शिव प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुझ्या तपस्येने मी संतुष्ट झालो आहे. तेव्हा गौतम ऋषींनी मागणी केली, प्रभू, पृथ्वीवर पवित्र नदी अवतरावी जी लोकांचे दुःख दूर करेल. भगवान शिवानी ब्रह्मदेवांना आदेश दिला आणि ब्रह्मदेवाच्या कमंडलातून दिव्य जलधारा पृथ्वीवर अवतरली. हीच जलधारा म्हणजे माता गोदावरी. आणि गौतम ऋषींनी तपश्चर्या केली आणि गौतम ऋषीमुळं गोदावरी नदीचा उगम झाला. त्याच्यामुळे तिला गौतमी नदी असंही म्हटलेलं आहे. ही जयंती कधी असते गोदावरी नदीची? तर गोदावरी नदीची जयंती माघ शुद्ध दशमीला असते. ही नदी चा उगम आपण पाहिलेला आहे की कुठं झालेली आहे उगम. तर हा उगम, नदीचा उगम महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी पर्वतावरून माता गोदावरीचा पवित्र उगम झालेला आहे. त्याच्यानंतर आपण गोदावरी नदीचा अर्थ बनवूया. गोदावरी या शब्दाचा अर्थ, गोदावरी म्हणजे काय? गौ म्हणजे पृथ्वी, तिला वर देणारी, वरी म्हणजे तिला वर देणारी, म्हणजेच गोदावरी याचा अर्थ.
जी पृथ्वीला जीवन देईल, पवित्र करील ती गोदावरी. गोदावरीला दक्षिणगंगा असं म्हटलं जातं. कारण काय, ती पाप नाश करते, मोक्ष प्रदान करते, पुण्य वाढवते. आणि आणखी एक नाव सांगितलेलं आहे की गौतमी. गौतम ऋषीच्या तपश्चर्येमुळे ही नदी प्रगट झालेली आहे, म्हणून हिला गौतमी असे नाव मानलेलं आहे, दिलेलं आहे. आपण त्या दिवशी हा मंत्रसुद्धा महत्त्वाचा आहे की त्या दिवशी गोदावरी नदीचा बीज मंत्र आहे. त्या दिवशी आपण गोदावरी नदीची पूजा अर्चना पण करायची देवघराच्या समोरच आणि हा मंत्रसुद्धा म्हणायचा. ओम गोदावरी नमः हे 108 वेळा जप करायचा, दिवा लावायचा, दिवा लावून हा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर आपण गोदावरी पुण्यसलीला दक्षिण गंगे नमस्तुते पापहरिणी महादेवी त्राही मा शरणांगतम. याचा अर्थ असा होतो की हे पुण्यदायिनी गोदावरी माते, दक्षिण गंगे तुला नमस्कार, माझे पाप नष्ट कर आणि मला तुझे संरक्षण दे. शिवाशी संबंधित मंत्र, उत्पत्तीची शिवाशी संबंधित एक मंत्रसुद्धा आहे, म्हणजे महादेवाच्या वराने झालेली आहे, नदीचा उगम झाला. ओम नमः शिवाय हा गोदावरी जयंतीला हा मंत्र अत्यंत फलदायी मानलेला आहे. हा पण मंत्र आपण 108 वेळा अवश्य म्हणायचा. त्याच्यानंतर गोदावरी जयंतीची नदीची हे दक्षिण उत्तर भारतामध्ये जशी गंगा पवित्र आहे तशी दक्षिण भारतामध्ये गोदावरी अत्यंत पवित्र मानली जाते. तिचा उगम त्र्यंबकेश्वरमध्ये, नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे. ती महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेशामधून वाहते. बंगालच्या शेवटी बंगालच्या उपसागराला मिळते. गोदावरीच्या काठे काठी अनेक तीर्थक्षेत्र आहेत. नाशिक, पैठण, नांदेड, राजमहेंद्रवरम या काठावर केलेली पूजा अर्चना, जप, दान अनेक पटीने पुण्य देतात. गोदावरी नदी मातेचं पूजन अर्चना केल्याने काय होतं की पापक्षय होतं, पितृदोषसुद्धा शांत होतो, घरात सुख शांती येते, मन शांत होतं. अध्यात्मामध्ये असंही सांगितलेले आहे की गोदावरीच्या नदीत स्नान केल्याने हजारो यज्ञाचे फळ मिळते. या दिवशी आपण काय करावं? या पवित्र दिवशी आपण नक्की करायचं. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालून घरात दिवा लावायचा, गोदावरी मातेचं फोटो, चित्र, त्याला हळदी कुंकू व्हायचं आणि शक्य असल्यास अन्नदान, पाणी, धान्य, वस्त्रदान आणि मनापासून आपण देवीला मनकामना जरी असले तर तीसुद्धा म्हणून दाखवायची मातेला, तीसुद्धा पूर्ण होते असंही म्हणलेलं आहे. कारण ही मोक्षदायिनी नदी आहे आणि ह्याच्या नदीकाठावर आपण जर जवळ असलो तर नदीकाठावर जाऊन स्नान वगैरे सुद्धा करायचं, तिथं दीपदान करायचं, हळदी कुंकू ओटी दीपदान अवश्य करायचं आणि म्हणायचं आपण गोदावरी माता की जय. जिच्या प्रवाहात भक्ती वाहते, जिच्या काठावर देवत्व वास करते, अशा माता गोदावरीला कोटी कोटी नमन. हर हर महादेव. गोदावरी माता की जय.